या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
सात जन्माच्या शपथा मोडून दुसऱ्यासोबत अनैतिक संबंध प्रस्थापित करणाऱ्या पत्नीचा तर काही ठिकाणी पत्नीसोबत अनैतिक संबंध ठेवणाऱ्या तरुणाचे खून झाल्याचे गुन्हे जिल्ह्यात दाखल आहेत. पत्नीच्या चारित्र्यावर संशय, पत्नीचे अनैतिक संबंध, प्रॉपर्टीचा वाद अशा कारणातून सर्वाधिक खून झाले आहेत. सोलापूर जिल्ह्यात 2 वर्षात खुनाचे एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 130 गुन्हे पोलिसात दाखल आहेत. अक्कलकोट तालुक्यात पोटच्या मुलानेच प्रेयसीच्या साथीने जन्मदात्या आईचा खून केला, तर पत्नीसोबत घरात दिसलेल्या तरुणाचा मंगळवेढ्यात पतीने खून केला. दुसरीकडे प्रेमसंबंधास अडसर ठरणाऱ्या प्रेयसीचा पतीचा खून करताना प्रियकर देखील तलावात बुडून मरण पावल्याचा गुन्हा ग्रामीण पोलिसात दाखल आहे. क्षणभर सुखासाठी अनेक जण जन्मभर तुरुंगात बसल्याची उदाहरणे आहेत. काही गुन्ह्यांमध्ये तर शेतीच्या बांधावरून, प्रॉपर्टीच्या कारणातून अनेकांनी टोकाची पावले उचलली आहेत. पोलिसात दाखल गुन्ह्यावरून रक्ताच्या नात्यांचाच विसर पडल्याचे दिसत आहे. तळहातावरील जो फोडाप्रमाणे सांभाळलेल्या पोटच्या गोळ्याकडूनच जन्मदात्यांना मारहाण केल्याचेही गुन्हे पोलिसात दाखल आहेत. जिल्हा सरकारी वकील म्हणतात, खुनाच्या गंभीर गुन्ह्यात आरोपीला भारतीय न्याय संहितेतील कलम 103 नुसार न्यायालयाकडून फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा होते. आरोपी जन्मठेपेची शिक्षा भोगत असताना पॅरोलवर बाहेर आला आणि त्याने पुन्हा खून केल्यास त्याला फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. दुसरीकडे खुनाचा प्रयत्न करणाऱ्यास BNS मधील कलम 109 नुसार किमान 10 वर्षे ते जन्मठेपेपर्यंतची शिक्षा होते.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.